बैलपोळा. श्रावण हा सणांचा महिना आहे. या महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. याच दिवशी बैलपोळा हा सण साजरा करतात. बैलपोळा ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैल वर्षभर कष्ट करतात, आपल्या सर्वांना अन्नधान्य देतात. या दिवशी बैलांचा मान सन्मान केला जातो. पोळ्याच्या दिवशी बैलांना सकाळी आंघोळ घातली जाते. त्यानंतर बैलांना रंगीबेरंगी शाल टाकली जाते. रंगांनी सजवले जाते. शिंगांना फुले, तोरण बांधून गळ्यात घुंगराच्या माळा घालून सजवले जाते. पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना खाऊ घालतात. बैलांना नांगराला जुंपत नाही, पूर्ण आराम दिला जातो. संध्याकाळी गावात बैलांची मिरवणूक काढली जाते. खूप आनंदात सण साजरा केला जातो. शहरामध्ये मा मातीच्या बैलांची पूजा केली जाते. बैलपोळाच्या दिवशी बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. वर्षभर शेतात उन्हातान्हात कष्ट केल्यानंतर आपल्याला अन्नधान्य मिळते ते बैलांमुळेच. शेतकरी राजाचा आवडता सण हा बैलपोळाच आहे. आला आला रे शेतकऱ्या पोळ्याचा रे सण मोठा, हाती घेई सण वाट्या आता शेंदुराले घोटा, आता बांधा रे तोरण साजरा घरदार. अशा या बहिणाबाई चौधरी यांच्या ओळी पोळा सणाला सार्थ ठरतात. धन्यवाद.